हाय, Shilpas kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथे स्ट्रॉबेरी पॉप्सिकल्स बनवते, तर चला बनवायला सुरुवात करूयात. स्ट्रॉबेरी पॉप्सिकल्स बनवण्यासाठी मी इथे गॅसवर पॅन ठेवला आहे. या पॅनमध्ये 1.25 कप दूध ओतले आणि हा जो चमचा दाखवते या चमच्याने 4 चमचे साखर आणि 2 चमचे मिल्क पावडर टाकले. हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. इथे जे घरामध्ये सामान आहे, म्हणजे जे वस्तू अवेलेबल आहेत त्याच वस्तूमध्ये मी स्ट्रॉबेरी पॉप्सिकल्स बनवत आहे. काही एक्स्ट्राची क्रीम वगैरे यामध्ये मी ॲड करणार नाही आहे. हे सर्व मिक्स झालं आहे. आता गॅस ऑन करते आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवून याला 5 मिनटं शिजवून घेते. 5 मिनिटांनंतर दूध थोडं घट्टसर झालेलं आहे. आता इथे आपण गॅस बंद करूयात आणि या दुधाला एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. इथे मी हे दूध या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. त्यामध्ये 1 वाटी स्ट्रॉबेरीचे तुकडे टाकते. 10 ते 15 स्ट्रॉबेरीचे तुकडे इथे मी वापरलेले आहेत. स्ट्रॉबेरी काय मोठी घेतलेली नाही आहे, अनइवन होती ती, छोटी मोठी, आणि त्याला ब्लेंडरने ब्लेंड केलं आहे. ब्लेंडर नसेल तर मिक्सरच्या जारमध्ये टाकून फिरवून घ्यायचं. थोडं चाखून बघते आपण जी साखर टाकली ती व्यवस्थित आहे का. तर इथे हा आपलं हे मिश्रण गोड आहे. या मिश्रणाला मी पॉप्सिकल मोल्डमध्ये भरणार आहे. त्यासाठी या पॉप्सिकल मोल्डला आईस्क्रीम स्टिक्स लावून घेते. आता हे स्ट्रॉबेरीचं मिश्रण या पॉप्सिकल मोल्डमध्ये ओतते. सर्व मिश्रण यामध्ये मी ओतून घेतलं आणि याला क्लिंग फिल्म लावलेली आहे. ओव्हरनाईट याला ठेवलं होतं, 8 तासांसाठी देखील तुम्ही याला ठेवू शकता. तर इथे आपली तुम्ही पाहू शकताय स्ट्रॉबेरी पॉप्सिकल्स किंवा स्ट्रॉबेरी आईस्क्रीम तयार झालेली आहे. तुम्हाला ही मी बनवलेली स्ट्रॉबेरी पॉप्सिकल्स कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगा. जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, स्वतःची काळजी देखील घ्यायला विसरू नका.